तर महत्वाची बैठक होती मराठवाड्यातून मराठा सेवक आले होते काय चर्चा झाली काय मार्गदर्शन एक तर मी सकाळी पण सांगितलं आत्ता पण सांगतो ती बैठक नव्हतीच पण आता त्याला बैठकीचं स्वरूप आलं त्याला काय करू शकत नाही कोणी फक्त तालुक्यातला एक मराठा तालुका सेवक बोलवला होता नोंदी शोधणारे रॅपार शोधणारे कुणबी प्रमाणपत्र काढून देणारे आणि प्रमुख काम करणारे बांधव फक्त बोलवले होते आर प्रमाणं कोणबी प्रमाणपत्र ते अर्ज कसे करायचे स्थानिक चौकशी अहवाल सेतूमार्फत सगळ्या मराठा समाजाने घ्यायचा आणि ते कागदपत्र जमा करून हे सगळे स्थानिक समिती अहवालाला समितीला अनेक तहसीलदार बांधवांना ते द्यायचे यावर चर्चा झाली आता सगळं तालुका मराठा सेवकाजवळ सांगितले तो तालुक्याचा मराठा सेवक गावातल्या मराठा सेवकाला सांगत आणि गावातला मराठा सेवक ते मराठ्यांच्या घराघरात जाऊन सांगत अशी माहिती सगळी अडी अडचणी शेतकऱ्यांना गोरगरीब मराठ्यांना येऊ नये म्हणून दिले कारण ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघालेलं आहे त्याचा व्यवसाय आणि कुणबी प्रमाणपत्र न निघालेल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच म्हणून त्याचं प्रतिज्ञापत्र घेऊन ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली नाही त्यांनी स्थानिक चौकशी आवाला जे जे कागदपत्र मागितली ते द्यायचे आणि आपलं प्रमाणपत्र काढून घ्यायचं हे सगळ्यांना सांगितलं आहे आणि ते गावोगावी घरोघरी आणखीन काही जी माहिती आम्ही सांगितलेली ती प्रत्यक्ष मराठ्यांना घरोघरी जाऊन सांगतील सेवक गावात दादा सुप्रिया सुळे टी व्हीच्या व्यासपीठावर बोलताना असं म्हटलं की आरक्षण हे आर्थिक निकषानुसार नाही आम्ही ओबीसीतून घ्या ना मराठा आणि कुणबी एक हे या राज्यातला महाराष्ट्रातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि आम्ही विश्वातूनच घेणार आणि ते आता घेतसुद्धा आणलं सुद्धा चालण्यामध्ये कमी कमी समाजाचा पोषण येतं ठिकाणी भेट दिली आणि ते असं म्हटले की की मी तुमच्या भेटीला आलो आहे तुमचं माझं रक्ताचं नात आहे म्हणून आग्रह

ते खूप व्हायरल होतं आंदोलकांनी हे कसल्याला महत्त्व देत नाहीत आपण ते लोक ओळखून घेतात त्यांच्या समाजाचे ओळखून घेते गरीब विषयी ओळखून घेते मराठे हे सगळी जनता ओळखून घेते काय येते ते तसल्यावर बोलत नाहीत आपण कुणाला महत्त्व देत नाहीत बाबा कसल्याला काय महत्त्व देत जाती जातीत केळ निर्माण करणाऱ्या लोकांकडे आपण लक्ष देत नाहीत जातीवाद करणाऱ्याकडे लक्ष देत नाहीत आणि त्यांना या राज्यातली मराठा ओबीसी या राज्यातली सगळ्या जातीधर्माची जनता मुजीसुद्धा सुद्धा हैदराबाद गेली संदर्भात सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुख्य सरकार असं म्हटलं होते की सगळेजण प्रमाणपत्र भेटत आज भेटपदी खरंतर तुम्ही आढावा घेतला असेल बऱ्याच जणांना प्रमाणपत्र भेटलं असेल अशी माहिती घेतली का आणि त्यांना काय अडचणी येतात हे तुम्ही सांग मी मराठा समाजाला जाहीरपणानं आज पोरांजवळ निरोप दिलेत मराठा समाजासाठी आणि जर काही पोरांकडून घराघरात प जर निरोप दिलेला पोहोचलाच नाही तर मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सांगतो ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात त्या जिल्ह्याच्या सरकारच्या वेबसाईटवर या त्या शोधा आपलं त्यात नाव आहे का अठावन्न लाख नोंदी निघाल्या तर त्या मराठ्यांनी अर्ज करून प्रमाणपत्र घेतले पाहिजेत हे पहिलं सांगितलं ज्याची नोंद निघाली त्याच्या भाऊकेतल्या सगळ्या लोकांनी म्हणजे शिंदे समितीनं शोधलेल्या नोंदीबद्दल बोलतो आहे ज्यांची नोंद निघाली त्याच्या भाऊकेतल्या सगळ्या नातेवाईकांनी कुणबी प्रमाणपत्र काढून घ्यावेत म्हणजे आपला आकडा वाढल अठ्ठावन्न लाख नोंदी निघून शिंदे समितीनं सापडून काहीही उपयोग नाही मग तुम्ही त्याचे कुणबी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे आणि ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघालं त्याच्या सगळ्या भावकीनं त्याच्या नातेवाईकांनी अर्ज करून कुणबी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे अर्ज दाखल करा आणि दुसरं सांगितलं आहे हैदराबाद गॅजेटीनुसार जो स्थानिक चौकशी आवाली ती शेतूतून घ्या प्रत्येक मोठ्या ठिकाणी शहराच्या बाजारपेठेच्या ठिकाणी शेतू केंद्र येतं त्या शेतू केंद्रातून स्थानिक चौकशी अहवाल घ्या त्याप्रमाणे कागदपत्र जमा करा आणि तहसीलदाराकडं कर। स्थानिक समितीकडं गाव लेवलच्या आणि तहसीलदाराकडं कर। अर्ज करा हे सांगितलं अर्जच जर केले नाही तर कुणबी प्रमाणपत्र मिळतील कसे प्रमाणे आत्ता जो हैदराबाद गॅजेटरचा जे आर निघाला आहे त्या जे आर जे आरप्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल ही शेतू केंद्रातून घ्या आणि त्यानुसार म्हणजे आत्ताच्या जे आरनुसार बोलतो आहे त्या जे आरनुसार जो स्थानिक चौकशी अहवाल आहे तो शेतू केंद्रातून घ्या आणि त्यातले सगळे कागदपत्र जोडून कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज तहसीलदारांकडं करा हे सांगितलेलं आहे बाकीचं काही जे सांगितलंय ते पुरं गावागावातल्या मराठा सेवकाला सांगतील आणि मराठा सेवक घरोघरी जाऊन सांगतील बाकीच्या सांगितलेल्या गोष्टी मराठा पण जर अर्जच केले नाही तर कुणबी प्रमाणपत्र मिळणार कसं आणि जे आर काढून उपयोग काय मी ब्राह्मण जातील तुम्ही अर्ज दाखल करा आता निघालेल्या जे आर प्रमाण हैदराबादच्या गॅजे प्रमाण जो जे आर निघाला त्याप्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल घेऊन तुम्ही अर्ज दाखल करा त्यांनी नाही दिल्यावर मी सरकारकडे बघतो त्याच्यात खोडीत सापडू द्या जो जे आर निघालाय त्याप्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल निघालाय मराठा समाजाने ही गोष्ट खरं समजून घ्या ता नुसतं गोंधळात राहू नका हैदराबाद गॅजेटेअर प्रमाणे जो जे आर निघालाय आणि त्या जे प्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल निघालाय त्या स्थानिक चौकशी अहवाल शेतू केंद्रातून प्रत्येक घराघरातल्या मराठींनी घ्या त्याच्यावरचे कागदपत्र जमा करा आणि तहसीलदाराकडं कुणबी प्रमाणपत्र जात प्रमाणपत्र मागण्यासाठी अर्ज करा तुम्ही त्या अहलाप्रमाणं कागदपत्र दिल्यावर जे आर प्रमाण हैदराबादच्या गॅजिटेडच्या निघालेल्या ज्या आर प्रमाण कागदपत्र दिल्यावर ते कसं काय कुणबी प्रमाणपत्र देत नाहीत ते मी बघतो तुम्ही आधी अर्ज करा राव लवकर तुम्ही अर्जच नाही केले तर मिळणार कसं मग मला त्याच्या जे आरमध्ये सुधारणा करायची का आणखीन काही बदल शासनाला करायला लावायचा आहे ते बोलता येईल मला आता काहीच बोलता येणार ना तुम्ही अर्जच करायला तयार नाही आहेत आणि तुम्ही का करत नाहीत ते मला लक्षात आलं गोरगरीब समाजाचं लक्षातच या ना कसा अर्ज करायचा आणि मग ते गोंधळून जातात म्हणून आता आम्ही सविस्तर सगळ्या तालुक्याच्या मराठा सेवकाला हो सांगितलं आता तालुक्याचा मराठा सेवक हो, गावातल्या मराठा सेवकाला हो सांगल आणि गावातला मराठा सेवक घरोघरी जाऊन सांगल आणि मी पण सांगतो हो, इथून बाकीचं बाकी मी ते मराठा शिवक तालुक्याचे गावचे सांगते बाकीचं मी मीडियाच्यातून सांगणार नाही पण एक महत्त्वाचं सांगतो तेवढं मात्र मराठ्यांनी घराघरातल्या करा मराठवाड्यातल्या हैदराबादच्या प्रमाणे जो जे आर निघाला त्या जे प्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल म्हणून सरकारनं एक अर्ज काढला आहे तो आपल्या संबंधित गावातल्या किंवा बाजारपेठेतल्या किंवा तालुक्यात जिथं तुमचे शेतू केंद्र असेल तिथून स्थानिक चौकशी अहवाल आपल्या घरी काढून न्या त्यो नेल्याच्यानंतर त्याच्यावरचे जे त्यांनी कागदपत्र सांगितले ते द्या आणि सगळे कागदपत्र घेऊन तो स्थानिक अहवाल घेऊन गावातल्या समितीकडे जा तलाठी कृषी अधिकारी ग्रामसेवक भरा आणि तहसीलदाराकडं अर्ज करा मला कोणबी प्रमाणपत्र पाहिजे हे अर्ज तुम्ही दिल्याच्या नंतर आता मी बघतो ते कसे देत नाहीत आता उद्यापासून ही प्रक्रिया अर्ज करायला सुरू करा, करा। मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो शॉर्टकट सांगतो आता स्थानिक चौकशी अहवाल हे हो अर्ज शेतू केंद्रातून घ्या कागदपत्र सगळे जमा करा नवीन जे आर प्रमाण अर्ज करा कोण बी प्रमाणपत्र शिक्षणासाठी लागतंय आम्हाला असा अर्ज करा मग तुम्ही त्यांनी प्रमाणपत्र न दिल्यावर मी बघतो मी ब्राह्मण जातीचा आहे आम्हाला आरक्षण नाही हे परमोश्वराचे आमच्यावर सर्वात मोठे उपकार आहे असं नितीन गडकरी म्हणाले ते मी जातीवर बोलायला लागले त्यांच्याबद्दल नाही ऐकलं मी कधी आत्तापर्यंत तो माणूस जात पात धर्म काय मानत नाही एक सभ्य माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं एक नेता म्हणून बघितलं जातं त्यांच्या तोंडून बी जात येणं हे मी नाही ऐकलं ऐकल्यावर मी त्याच्यावर आणखीन बोलून कारण प्रतिक्रिया देणं योग्य नाही आपण कारण त्या माणसाबद्दल जातीबद्दल शंका येत नाही असे ते जातीबद्दल शंका येत नाही असं जर कोण माणूस असेल तर त्याचं नाव नितीन गडकरी साहेब आणि तोंडून जात निघत असत तर मग अवघड मराठा समाजाचं हैदराबाद गाय ठिकाण निघाले त्यानंतर त्याच्यामध्ये ते बंजारा समाजाचंही निघाले त्यांच्या एस टीमध्ये आरक्षण दाखवलं तर बंजारा समाज होता मोठ्या प्रमाणात आक्रमक आक्रमक झालं आहे मोर्चे काढत आहे बंजारा समाजाला खूप लढावं लागला आहे आम्ही दोन वर्ष झालो तो आमचा हक्काचा असून बंजारा समाज हा कष्टकरी वर्ग आहे त्यांचं आरक्षण हडकून त्यांच्या लेकराबाळाचं आयुष्याचं उभं वाटवं केलेलं आहे हे है आता नवीन नवीन बंजारा समाजातल्या पोरांच्या लक्षात आलं आपलं आरक्षण जेणे ज्याला आपण दिलं मोठ्या मनानं त्यांनीच आपल्याला बर्बाद करून टाकलं हे त्यांच्या लक्षात आलं त्यांनाही आरक्षण मिळणार आम्ही सोबत येत काळजी करायची गरज नाही फक्त सगळ्या बंजारा समाजाच्या जो लमणी समाज बंजारा समाज आहे जो गोर समाज आहे यांनी सगळ्यांनी मिळून एक काम करायला पाहिजे जा त्यांच्या जातीतल्या नेत्यांनी ने। एखाद्या इमानदार पोराच्या किंवा पोरीच्या हातात लढाई एक हाती द्यायचा आणि सगळ्यांनी ताकदीनं मागो भरायचं शंभर टक्के बंजारा समाजाच्या पदरात यश पण पण सतराजणं जर नेते झाले रे बाबा मग अवघड विश्वास ठेवायचा काय बंजारा समाजाला आरक्षण पाहिजे नेतेगिरी आम्हाला याच्यात करायची नाही असं जर सगळ्या समाजानं ठरलेलं आणि एकाला जर कुडं घातलं मुलाला किंवा मुलीला कुणाला पण शंभर टक्के यश आलं म्हणून समजायचं जर का सतरा नेते झाले तर जातीचा प्रश्न राहतो बाजूला आणि यांचीच मानपानाची वडाई लढाई सुरू होती प्रत्येक जातीबद्दलच बोलतो मी एक हाती चाला न्याय मिळणार आणि खूप मात्र लावून धरावं लागेल सारखं समिती केली त्याशी सातत्यानं लढला होता त्यांनी काय करायचं तर करावं समिती करावं काय करावं पण त्यांनी सातत्यानं लढाव मागं सरकायचं नाही आम्ही आहेत आम्ही आहेत मराठा आंदोलन चालू असताना ओबीसी न कुठेतरी वाटलं की आपलं आरक्षण हिरवलं जाऊ रे म्हणा तिकडे उठा द्या माशे आक्रमक झालेली आहे भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्याच्यामुळे भीती निर्माण होत आहे की ओबीसी मराठामध्ये वाद होईल कोण म्हणलं भीती नाही नाही होत नाही होत नाही मराठ्यांनी शांत राहा हां मराठ्यांनी आपण शांत राहायचं आपल्याला आरक्षण मिळवायचं आणि आपण मिळणार आहेत आणि मिळिलही दमदारा शांत राहा संयम न घ्या गुरुगुर करणार नंतर बघू आपल्या आपल्यापुढं टिकत नसते मराठ्यापुढं अर्र टेन्शन घेऊ नका मराठ्यांनी मराठ्यापुढं गुरुगुरू टिकत नसते वळवळ करून द्या बऱ्याच दिवस पूर्वीचे मने शंभरी गुन्हे व्हावून द्या हां पाहिली भरल्यावर मग ठेपेल येतं तसं शांत राहावा मजा बघायची किती गुरगुर करतंय हां त्याला हसण्यावर घ्यायचं चिल्लर समजायचं आणि पुढं चालायचं कोणी पोस्ट टाकीन गोरडं फाडीन येऊ येऊ याओ एवळं भाषणं करीन येवळून द्यायचं मराठीची बरोबरी करायची टप्पर नाही कोणाची इथं रल मागायचं आणखी हां त्यामुळं थंड घ्या आरक्षण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या पादरात पडूस तर थंड घ्या शांततेत राहा पोस्ट टाकून द्या वळवळ करून द्या क्रेन काढून ठातोव शांत राहू द्या गुरगुर करणारा शिशोब होईल टेन्शन घेत जाऊ नका शांत राहा आपण ता काढू सगळ्याचा नीटोबाच करू बदला हो ना सध्या थेर घ्या थीर घ्या त्यांना येऊ द्या सध्या आपले पदार्थ एकदा गरीबाचं पडलं ना मग आपण मोकळे होऊ सध्या आपल्याला मिळवायचं लय मोठं घराघरातल्या मराठ्यांची गरज आहे आपल्याला त्याच्यामुळं सध्या शांततेने घ्या आणि ओबीसीला कळतं गरीब ओबीसीला कळतं की नेते ओबीसीचे भांडणं लावते मराठ्यांनी ओबीसीनं भांडणं करायचं नाही ए ओबीसीला कळतं तर मराठा सेवकांची चर्चा करणार होते तुम्ही बैठकीचं मोठं स्वरूप तयार पुढे दसरा महोत्सव गडावर होणार आहे काय स्वरूप असणार असणारे चर्चा झाली चर्चा झाली मी बोलिल होते म्हटलं ठराविक जनाला एकदा चांगली माहिती सांगावा मग ते गावागावात सांगते पण आता काय करावं ती गर्दीची इतकी होती की ते ते माप नाही राहिले कारण आम्हाला ना आम्ही लोक गरीब येतं आम्ही आनंदी आहेत आम्हाला मिळत नव्हतं अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या दोन अडीच कोटी मराठी आरक्षणात गेले आमच्या अकरा बाळाचं कल्याण व्हायला लागलं दुसरी गोष्ट हैदराबादचं गॅजेट इयर आत्तापर्यंत कुणीच लागू नाही केलं नुसते बोंबलच होते फक्त सातारा संस्थांचं गॅजेटियर कुणीच लागू नाही केलं आत्तापर्यंत आम्ही रेकॉर्डला आणलं ते आत्तापर्यंत काय होतं आपली जमीन समजा ईद आहे हैदराबादला आहे आम्ही रा आली थेत महाराष्ट्र कुणी जाऊन करू शकतो का हो ईदून जमीन हैदराबादला तेलंगणा राज्यात आंध्रात अनामेरा आली आम्ही सरकारला जर कधी म्हणलं आमचं हैदराबाद गॅजेट लागू करा ते म्हणायचे ते आंध्राच्या सरकारकडे किंवा तेलंगणा सरकारजवळ आहे हैदराबाद जवळ आहे ते ना देत नाहीत अरे आम्ही आणलं ना महाराष्ट्राच्या रेकॉर्डवर आणलं हैदराबाद गॅजेट लागू करायचं हैदराबाद गॅजेट इयर लागू करतो हा मुख्य गाब आहे खाली काय चुकलंय हुकलंय बघू दुरुस्त करता येईल इथलं शासनाच्या रेकॉर्डवर आणलं आता म्हणू शकत नाहीत ना ते रेकॉर्ड तिकडे लेकराच्या दारात आणून फुलात आम्ही मराठ्याच्या दारात आणून दे उद्या त्याला मराठे लढू शकतात की गॅजेट लागू केलं तर चाल आता हैदराबादला नाही तेलंगणाला नाही चाल लागू कर ते हे बी नव्हतं लय मोठं काम केलं कोरांनी सत्तर वर्षात जे झालं नाही ना ते केलं जी आर काढला जी आर हैदराबाद आणि सातारा संस्थांचं गॅजेट यायचा ह्या वर्षी काय आता तयारीला काय आपलं आंदोलन संपलं तेव्हापासून वीस बावीस दिवस राहतात दोन तारखेला मुंबईन आहेत आणि दहा दिवस उदाखाल्यात गेले मग तिथून पुढं विषिकत दिवस राहिले आता पहिल्यांदी तीन महिने तयारी होती नारायणगडावर दसऱ्या मेळाची कारण खूप मोठं ग्राउंड साफ करावं लागतं त्यामुळे छोटा मोठा तसा हो पण होणार पण मराठ्यांनी एकजूट दाखवली पाहिजे हे मात्र सांग छोटा असो मोठा असो एक दिवस जूट हमेशा वर्षातून दाखवली पाहिजे दसरा मेळाव्याला एकत्र आलंच पाहिजे पण आता ती जसं होईल तसा आता तयारी कमी आहे आता पोहराला तिकडे जाऊ नका म्हणा माशा उठी आण हो ना